काही पेरेंट्स आमच्याकडे असे येतात की त्यांना फार कन्फ्युजन असते आणि त्याला दोन कारणं असतात की मुलगा अतिशय ॲव्हरेज आहे त्याच्या अकॅडमिक परफॉर्मन्समध्ये आणि त्यांना कुठेतरी वाटतं ह्याचं काही अभ्यासाकडे लक्ष नाहीये, तर त्यावेळी मग त्यांना कुठलं career द्यायचं.
हं. हं. हं.
दुसरं असतं की काही मुलं असतात ती सोशल मीडियामुळे जास्त किंवा पिअर प्रेशर असतं किंवा जास्त भटकत असतात आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, तर त्यावेळी एक असं असतं की हा काही करेल की नाही.
हं. हं. हं, हं, हं.
तर या प्रकारची जेव्हा त्यांना चिंता सतावते मग तेव्हा त्यांना वाटतं की आपण career काउन्सिलरकडे जावं.
बरोबर. हं. हं.
दुसरा असा प्रकार आमच्या लक्षात आलाय की जिथे दहावी नंतर बऱ्याच वेळा मुलांना सायन्स हा विषय दिला जातो आणि इंजिनिअरिंगच्या प्रिपेरेशनसाठी, एंट्रन्स प्रिपेरेशनसाठी त्यांना क्लासेसला पाठवलं जातं.
हं, हं. हं.
आणि मग दोन तीन महिन्यांनी असं लक्षात येतं की हे शिवधनुष्य फिजिक्स आणि मॅथ्सचं काही याला पेलणारं नाहीये, पण आता मग सोडायचं कसं सायन्स?
हं. हं.
तर मग त्यासाठी काउन्सिलिंगला येतात की नक्की मग ह्याने या क्षेत्रात जर राहायचं असेल तर पुढे काय career अपॉर्च्युनिटीज आहे आणि हे कंटिन्यू करावं की नाही.
हं. बरोबर.
तिसरे अशा प्रकारचे एक पेरेंट्स असतात की जे एज्युकेटेड असतात, प्रोफेशनल असतात आपल्या फील्डमध्ये आणि ते स्वतःच फिगर आउट करून ठेवतात की आपल्या मुलाने नक्की काय केलं पाहिजे.
हं. बरोबर.
आणि त्यांना एक भीती असते की आता जर मी career काउन्सिलरकडे गेलो तर हे कदाचित बदलेल.
हं.
मी तुम्हाला उदाहरण देते, जसं एखादा डॉक्टर आहे आणि त्याची बायकोही डॉक्टर आहे, त्यांचा फार छान असा क्लिनिकल सेटअप आहे, तर त्यांची कुठेतरी ही इच्छा असते की आपल्या मुलानेही डॉक्टर व्हावं आणि मग ते कुठेतरी हलू नये, त्याला धक्का लागू नये आणि म्हणूनही career काउन्सिलिंगकडे म्हणजे जात नाही.
हं. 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 बरोबर. हं, हं.
अजून एक गोष्ट आम्ही पालकांबद्दल नोटीस केली आहे की पालकांना असं वाटतं की दहावीचे मार्क आधी बघूया आणि बरंचसं असं होतं की दहावीच्या मार्कावरती अवलंबून असतं.
हं.
तर मुलाला जर एटी फाय नाईन्टी असे मार्क मिळाले पर्सेंटेज, तर पालकांना वाटतं की आता हा आपल्याला हव्या त्या फील्डमध्ये हा जाऊ शकतो.
हं. हं. हं.
तर मला वाटतं हा जो निकष आहे की मुलाला नाईन्टी पर्सेंट पडले म्हणून एखादं career द्यायचं, तर या बाबतीत कुठेतरी जागरूकता ही निर्माण होण्याची गरज आहे.
हं. गरज आहे.
कुठेही असंही पाहायला मिळतं की काउन्सिलिंगसाठी पैसे खर्च करणं म्हणजे हे अजूनही आपल्याकडे तितकं रुजलेलं नाहीये.
हं. हं.
आणि काही पालक आहेत की त्यांना असं वाटतं की जे फक्त ट्रेंडिंग करिअर्स आहे ज्याच्यामध्ये भरपूर पैसा आहे आणि तो मुलगा आपला लगेच सेटल होईल, तर त्यांना कुठेतरी असं सेफ्टी त्यांना एक काय म्हणतात ना मुलांना द्यायचं असतं आणि त्याच्यामुळे पण ते career काउन्सिलिंगकडे त्या दृष्टीने बघत नाही.
हं. हं. हं.
तर मला काय वाटतं की career काऊन्सेलिंग का करावं? career काऊन्सेलिंग फक्त मुलांना निर्णय घेण्याची क्षमता वाढवत नाही, तर त्यांना एक प्रकारचा जगण्याचा उद्देश देतं, एक गोल देतं, एक लक्ष देतं, त्यांचं आत्मिक बळ वा वाढवतं.
हं.
त्यामुळे होतं काय, त्यांच्यावर जी दुसरी दडपणं असतात, आजूबाजूचे डिस्ट्रॅक्शन्स असतात, त्याच्यावर त्यांचा परिणाम मग कमी होतो आणि आपल्या लक्ष्याकडे जर त्यांनी लक्ष दिलं आणि त्याच्यामध्ये प्रयत्न घातले.
हं.
दुसरी गोष्ट असं होतं की आम्ही काउन्सिलिंग करताना पेरेंट्सना पण थोडंफार काउन्सिलिंग करतो की ज्यामुळे एक सपोर्टिव्ह एन्व्हायरमेंट मुलासाठी तयार होईल.
हं. तयार होतं.
कारण आता एखाद्या मुलाने जर म्हटलं की मला डॉक्टर व्हायचं आहे, तर डॉक्टर होण्यासाठी तुम्हाला तुमचं बजेट हवं त्यासारखा तुम्ही घरामध्ये त्याला एन्व्हायरमेंट क्रिएट करून त्याला पुश केलं पाहिजे, त्याचा अभ्यासासाठी त्याला प्रयत्न केले पाहिजे, त्याला रिसोर्सेस लागतील ते आणून द्यायला पाहिजे.
हं. हं, खरं. हं.
एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड त्याच्यामध्ये सतत डेव्हलप करण्याची गरज असते.
बरोबर.
तर अशा प्रकारचं एन्व्हायरमेंट क्रिएट करण्यासाठी सुद्धा आम्ही काउन्सिलिंग थ्रू त्यांना मदतच करतो.